जय शिवराय मित्रांनो. छोटंसं असावं पण हक्काचं असावं माझं घर. मनाला स्पर्श करणारी ही मराठी भावनिक कथा आहे, जिथे प्रेम, श्रद्धा आणि आपल्या माणसाचं आपलेपण एकत्र येतं. या व्हिडिओमध्ये पहा अंगणातली सुंदर रांगोळी, छोटंसं गार्डन, हॉलमधील श्रीकृष्ण मंदिर आणि छत्रपती शिवरायांना दिलेले स्थान आणि घराचा प्रत्येक कोपरा जो सांगतो, हे माझं आहे. छोटंसं असावं पण हक्काचं असावं माझं घर, जिथं प्रत्येक भिंतीवर आपली कहाणी कोरलेली आहे आणि प्रत्येक कोपऱ्यात भावनांचा स्पर्श आहे. हे घर विटांचं आणि छपरांचं नाही, हे माझ्या स्वप्नांचं, माझ्या मेहनतीचं आणि माझ्या मनाचं प्रतिबिंब आहे. अंगण म्हणजे घराचं हृदयच जणू. प्रत्येक सकाळी मी तिथं रांगोळी काढतो, रंगांनी सजवलेली शुभतेची पहिली ओळ. त्या रांगोळीत माझं मन मोकळं होतं, कारण ती फक्त रंगाची नक्षी नसते, ती माझ्या घरावरचा आशीर्वाद असते. रांगोळीचे रंग जसे एकत्र मिसळतात, तसंच आमचं कुटुंबही प्रेमाने जोडलेलं असतं. घरासमोरचं छोटंसं गार्डन म्हणजे शांततेचं आश्रयस्थान. मोगऱ्याचा सुगंध, गुलाबाचं हास्य आणि तुळशीचा पवित्र वास यांनी सकाळीचं वातावरण देवमय होतं. हिरवाईच्या या स्पर्शात मनही दररोज नव्यानं उमलतं. ही गॅलरी माझा छोटासा कोपरा आहे. इथं बसून वाऱ्याशी बोलायला, विचारांशी संवाद साधायला मला आवडतं. इथून दिसणारं आकाश माझ्या स्वप्नाइतकं मोकळं आहे.
दारावरचं तोरण, कडेला लटकणारे दिवे आणि वर श्री लिहिलेलं नामफलक हीच माझ्या घराची ओळख आहे. जो कोणी या दारातून आत येतो ना, तो फक्त पाहुणा नसतो, तो कुटुंबाचा एक भाग होतो. हॉलमध्ये दरवाजाच्या अगदी समोरच म्हणजेच श्रीकृष्णाचं मंदिर आहे. दररोज सकाळी शंखनाद आणि दिव्याचा प्रकाश घरात शांती आणि श्रद्धा दोन्ही आणतात. कृष्ण म्हणजे प्रेम, कृष्ण म्हणजे समज, कृष्ण म्हणजे श्रद्धा, कृष्ण म्हणजे समर्पण आणि त्या प्रेमानेच हे घर एकत्र टिकून आहे. हॉलच्या दुसऱ्या भिंतीवर उंचावर लावलेला छत्रपती शिवरायांचा तेजस्वी फोटो. त्या नजरेत मला प्रत्येक वेळी प्रेरणा मिळते. धैर्याने उभं राहायचं, सत्यासाठी लढायचं आणि स्वतःच्या घरासाठी, स्वाभिमानासाठी जगायचं. हॉलमध्ये एक कोपरा फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायांसाठी, कारण प्रेरणा, स्वाभिमान आणि पराक्रम यांचं प्रतीक म्हणजे तेच. या घराचं बळ, या घराचं मनोबल म्हणजेच छत्रपती शिवराय. या घरातला प्रत्येक आवाज वेगळा आहे. आईचा हलका आवाज, मुलांचं हसणं आणि वाऱ्यातून वाहणारी रांगोळीच्या रंगाची सुगंधी चाहूल, हे सगळं मिळून तयार होतं एक सूर, आपलेपणाचा, शांततेचा आणि प्रेमाचा.
संध्याकाळ होताना जेव्हा दिवे लागतात, तेव्हा या छोट्या घरात एक गूढ शांतता पसरते. बाहेर कितीही गडबड असली तरी या घराच्या भिंतीमध्ये मला समाधान मिळतं. छोटंसं असावं पण हक्काचं असावं माझं घर, जिथं रांगोळीचं रंग, देवाचा प्रकाश आणि आपल्या माणसाचं प्रेम एकत्र येतं, तीच खरी श्रीमंती आहे. घर मोठं असणं महत्त्वाचं नाही, मन मोठं असावं, भावना खोल असाव्यात. जिथं प्रेम आहे, श्रद्धा आहे आणि समाधान आहे, तेच खरं हक्काचं घर. छोटंसं असावं पण हक्काचं असावं माझं घर.